रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपण चंद्रभागेच्या तीराला आणि पुंडलिकाच्या साक्षी समोर या ठिकाणी आज एक 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे बघा आणि ही दिंडी आलेली आहे. दिंडी तर आपल्या संप्रदायामध्ये असतातच, पण आज प्रत्येकाला आपल्या एक वाहनाची पूजा असती. आमचे वारकरी म्हटले की शेतकरी असतातच बहुतेक आणि एवढा शेतीचा व्याप असताना सुद्धा आज चंद्रभागेच्या तीराला आणि पांडुरंगाच्या समोर आहेत आणि त्यांनी छान अशा फुगड्या खेळल्या बघा. माझं चॅनल आहे सज्जन महाराज या नावाने. 40-45 हजार लोक बघतात लाईव्ह मध्ये आपल्याला. आणि आज महाराज मला एक आनंद वाटला की इथं एवढे मोठे तुम्ही एका गावचे आहेत का, कसल्या प्रकारची दिंडी? आपण महाराजासोबत थोडा संवाद करणार आहोत. प्रेक्षकांना आमच्या माहीत हो द्या बाबा की आपण कुठून आले आणि आपली किती वर्षाची परंपरा आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनु हरिः. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. तर आज या ठिकाणी आपण हा जो अतिशय आनंदाचा सोहळा या ठिकाणी पाहत आहोत, ज्या ठिकाणी आपण या उभा आहोत ते श्री क्षेत्र पंढरी आणि या पंढरपूर नगरीमध्ये जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. या स्थळाचं महत्व म्हणजे सर्वोत्तम तीर्थ क्षेत्र आणि देव शास्त्रांनी हा भाव निवडिला. तर अशा या पवित्र तीर्थस्थळावरती आमच्या श्री क्षेत्र संस्थान नगद नारायणगड, तालुका सिरोर, जिल्हा बीड, नगद नारायणगड संस्थानचे गेले अनेक वर्षाची परंपरा आहे. पंढरी क्षेत्रामध्ये श्री संत नामदेव महाराजांचा गाथा पारायण सोहळा आणि तो सोहळा या ठिकाणी महादेव बाबांच्या मठामध्ये चालू आहे आणि जवळजवळ 100 लोक त्या ठिकाणी, 100 भाविक वारकरी या पारायणासाठी उपस्थित आहेत आणि इतर एक दोन चारशे लोक त्या ठिकाणी सेवेसाठी आलेले आहेत. आणि म्हणून या पर्व काळामध्ये आज विजयादशमी आहे, परिणाम दसरा आहे आणि त्या असणाऱ्या विजयादशमीची जी काही नगर प्रदक्षिणा असते त्या नगर प्रदक्षिणेमध्ये त्या ठिकाणी आपण नगर प्रदक्षिणा करत आलेलो आहोत. आणि जे आपल्या सर्वांचं आदराचं त्या ठिकाणी सगळ्यात पवित्र असणारं तीर्थ की शंकर सांगे ऋषी जवळी सकळ तीर्थे माध्यान्ह काळी येती पुंडलिका जवळी करती आंघोळी वंदिती चरण. तर अशा या असणाऱ्या पवित्र चंद्रभागा मातेच्या तीरावर त्या ठिकाणी आपण दर्शना आलेलो आहोत. सर्वांचं त्या ठिकाणी दर्शन झालेलं आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर या पंढरीचं जे काही सुख आहे ते असणार धन्य वाळवंट म्हणजे खेळ मांडी येला वाळवंटी घाई नाचती वैष्णव भाई रे, क्रोधाभिमान केला पावटणी एक एका लागतील पायी रे. अशा प्रकारचं त्या ठिकाणी मस्तपैकी फुगड्याचा वारकरी चालीचा आनंद त्या ठिकाणी सगळे वारकरी घेत आहेत आणि आपापल्या आनंदामध्ये त्या ठिकाणी विभोर होऊन हा असणारा ब्रह्मानंदाचं सेवन या ठिकाणी करत आहेत. असो तर ही सगळी मंडळी नगद नारायणगड संस्थांचे वारकरी आहेत. अनेक वर्षापासून या ठिकाणी पंढरीमध्ये येऊन नामदेव महाराज गाथा पारायण सोहळा करतात. त्या सप्ताहाचा आमचा आजचा सहावा दिवस आहे, उद्या सातवा दिवस आणि द्वादशीला काल आहे. अशा पद्धतीनं थोडक्यामध्ये या असणाऱ्या सप्ताहाची वारकरी मंडळी एकत्र आल्याची एक पूर्वमीमांसा आपल्या समोर त्या ठिकाणी आपण विनंती केली म्हणून आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. निश्चितच त्या ठिकाणी भगवान पांडुरंग परमात्मा आमची ही सेवा त्यांच्या चरणी रुजू करेल घेईल. आम्हाला त्या ठिकाणी सर्वांना भगवंताची अपेक्षा आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. वा वा, धन्यवाद बाबा. धन्य मी मानिना आपुले संचित किंवा धन्य आज दिन संत दर्शनाचा आणि अनंत जन्मीचा शिन गेला.
संत दर्शन शिन गेला.
दिंडी तुमची असते का कोण्या सोहळ्यासोबत, माऊली सोहळ्यासोबत असते का तुकोबाराय सोबत असती का?
हो, गडाची दिंडी असते. आणि हा?
दिंडीला नंबर वगैरे आहे का? दिंडीला नंबर वगैरे काय आहे?
नाही नाही, आम्ही आमच्या मार्गाने येत असतो डायरेक्ट.
गडाहून पण येतात?
गडाहून येत आहे.
आणि किती असतात भक्त दिंडीमध्ये?
जवळजवळ नारायणगडच्या दिंडीमध्ये 10,000, कधी 11,000, कधी 15-15 हजार समाज त्या ठिकाणी एका शिस्तीमध्ये वारकरी संप्रदायाच्या अगदी ज्या नियम काटेकोर वारकरी संप्रदायाचं नियमाचं पालन करत तो दिंडी सोहळा भगवंताचं नामस्मरण करत करत दर मुक्काम दर मजल करत भगवंताच्या पंढरी क्षेत्रामध्ये येत असतो दरवर्षी. त्याचप्रमाणे माऊलीचा समाधी सोहळ्याच्या वेळेलाही गडावरून दिंडी असते. नाथबाबांच्या समाधी सोहळ्याच्या वेळेला षष्टीला देखील नारायणगड ते पैठण पायी दिंडी अनेक भाविकांच्या त्या ठिकाणी उपस्थितीमध्ये संपन्न होत असते. प्रत्येक महिन्याला त्या ठिकाणी कीर्तन सेवा असते गडावरती. खूप मोठा त्या ठिकाणी नगद नारायण महाराजांचं म्हणजे जशी मोठी पंढरी आहे तसं आमचं नगद नारायण संस्थान म्हणजे धाकटी पंढरी या नावाने त्या ठिकाणी संबोधले जातं. खूप मोठा तो इतिहास आहे.
वा, धन्यवाद बाबा. मला विचारायचं की जसं आता महाराष्ट्र शासनाने प्रत्येक दिंडी सोहळ्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे, मग तुकोबारायचा असो किंवा माऊलीचा असो, पण ह्या जे काय छोट्या मोठ्या जशी भगवान गडावून दिंडी येते, श्री संत गजानन महाराज संस्थान शेगावून पण दिंडी येते, त्या दिंडीला पण निधी मिळतो. तसं आपल्या जे काय छोट्या मोठ्या दिंडी आहेत त्या दिंड्याला काही निधी मिळतो का आणि तुम्हाला पण मिळतो का, हे मला विचारायचं.
नाही, आम्ही कुठल्याही प्रकारचा तसला काही अर्ज केलेला नाही आणि आम्हाला ती अपेक्षाही नाही. आम्हाला त्या ठिकाणी आमच्या नगद नारायण भगवंताच्या पंढरीनाथाच्या आशीर्वादाने खूप काही त्या ठिकाणी पुरवून त्या म्हणजे भगवान सगळीकडे भरलेला आहे. कोणत्याही गोष्टीची त्या ठिकाणी कमी नाही आहे. आम्ही कुठल्याही प्रकारची मागणी केली नाही, काही नाही.
धन्यवाद बाबा. आज मला ऐकायला मिळालं की आम्ही विष्णुदास तैसे नव्हे किंवा काही मागणे आम्हा अनुचित आणि वडिलाची रीत जाणत असो.
जाणत असो.
आज कोणाला नको आहे का? पण तुकोबाराच्या व्यक्तीप्रमाणे. पण नाही बाबा, तसं नाही. वारकऱ्याला अन्न वस्त्र निवारा आणि दिंडीला लवाजमा लागतोच. तुम्ही शासनाकडे आपण ही मागणी करायला पाहिजे आणि करूही, कारण एवढा निधी आपण सामान्य शेतकरी असतो आणि जो खर्च आहे ते शासन सगळ्याला देते, आपल्याला पण मिळावा अशी आपली विनंती असावी. याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? का नको?
नाही, आम्ही सगळं संप्रदायाच्या नैतिकतेला त्या ठिकाणी कधी सोडणार नाही, कारण आमचा संप्रदाय सांगतो की नको चिंता करू वस्त्रा या पोटाची, माऊली आमुची पांडुरंग. तो पांडुरंग परमात्मा सगळ्यांचं त्या ठिकाणी भार वाहत असतो. म्हणजे तुका म्हणे त्यांचा देव सर्व भार चालवी कामार होवणे. आपण त्याचं चिंतन करत राहिलो, त्याची भक्ती केली की तो भगवान परमात्मा सगळं त्या ठिकाणी त्या भक्ताचे ज्या काही आवश्यक गरजा आहेत तो नक्कीच पुरवतो बघा.
बघा, आपण म्हणतो वारकरी लोक, महाराज लोक आणि चार चाकाच्या गाड्या घेऊन फिरतात, पण ऐका, एकच वही सांगून आम्ही थांबणार आहोत. विरक्ती वाचून काही ज्ञानासी तगण्याची नाही, ऐशे विचारोनी ठाई ठेविले देवे.
तगण्याची नाही.
बघा, बाबाची केवढी मोठी विरक्ती आहे. वास्तविक पाहता हे कोणाला नको आहे का? पण वेदमार्गी मुनी गेले, बंडा तात्या असो किंवा वक्ते बाबा असो, या वारकऱ्याच्या संप्रदायाप्रमाणे बाबा तुम्ही चालत आहात. फार मोठा तुमचा नारायणगडचा फड आहे आणि आपण पुंडलिकरायाच्या चरणी आणि भगवान पंढरीश परमात्माच्या चरणी विनंती करू की ही अशी परंपरा अनागत चालू राहो, जगात असणारा आपला वारकरी संप्रदाय तेवत राहो. एवढं या ठिकाणी मी बोलून थांबतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. नगद नारायण.